वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या रामगिरी महाराजांवर महाड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. मुस्लिम समाजाचे धर्मगुरू मुहम्मद पैगंबर यांच्या विरोधात नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यात रामगिरी महाराज यांनी वादग्रस्त वक्तव्य केल्याने अनेक ठिकाणी रामगिरी महाराज यांच्यावर मुस्लिम समाजाची भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हे दाखल होत आहेत. रायगड जिल्ह्यातील महाड शहरात देखील मुस्लिम समाजातर्फे धर्मगुरू मुहम्मद पैगंबर यांच्यावर बेताल वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याप्रकरणी महाड तालुक्यातील मुस्लिम समाजातील लोकांनी शहर पोलीस ठाण्यात धाव घेऊन रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. रामगिरी महाराजांच्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करीत मुस्लिम समाजाची भावना दुखावल्याची खंत यावेळी मुस्लिम समाजातर्फे महाड शहर पोलीस ठाण्यात व्यक्त करण्यात आली आहे. रामगिरी महाराज दोन समाजामध्ये तेढ निर्माण करीत असल्याचे सांगत त्यांच्यावर गुन्हा दाखल करा अशा पद्धतीचे लेखी पत्र देण्यात आले आहे. त्या अनुषंगाने महाड शहर पोलीस ठाण्यात रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजनीती भ्रष्टाचारसाठी ब्युरो चीफ, रायगड.